मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे आणि आज आहे Day sixty four. बघा, डबल एस याचा उच्चार काय होतो? स असा होतो. पण डबल एस नंतर I O N I O N आला तर याचा उच्चार शन असा होतो. ठीक आहे, बघा कसं रिसेशन आलं लक्षात? Recession, double S I O N आलेला आहे. ठीक आहे, दोघं मिळून काय झालाय? शन झालेला आहे, रिसेशन. पुढे बघा, सेशन, सेशन, पर परमिशन, परमिशन. ठीक आहे, ओमिशन. येतं लक्षात? बघा, रिसेशन, सेशन, परमिशन आणि ओमिशन. आता नेक्स्ट बघा, एस आणि सी नंतर ए, ओ आणि यू किंवा व्यंजन असल्यास एस सीचा उच्चार स्क असा होतो. मग मी तुम्हाला पहिले सांगितलंय की रूल्स जास्त लक्षात ठेवायचे नाही. काय करायचं? प्रॅक्टिस करायची. एकदम सोपी गोष्ट आहे. हं? काय प्रॅक्टिस करायची? तर हे तुम्ही फक्त वाचत चला, पुन्हा पुन्हा लक्षात राहून जाईल. स्क आर स्कार असं शिकवलं होतं, आठवत आहे? ठीक आहे, मग हे शब्द काय? Scar, scare, scar, scare, scoff, scope, scorch, scab, scabbard आणि स्कॅन्ट, स्कॅन्ट.